ताई, अ, परवा आपल्या पुराच्या पाण्यामध्ये अ, पडून तुमच्या पतींचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आज शासनाच्या वतीनं काही मदत मिळालेली आहे, अ, काय सांगाल त्याबद्दल?
मंत्री जयकुमार गोरे साहेब, आम तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत साहेब, अ, राणादादा पाटील हे आले होते. यांनी काल अ, कालच मदत जाहीर केली. आज ते आमच्या अकाउंटला सकाळी जमा पण झाले आणि राणादादा पाटील यांनी माझ्या शिक्षणाचा पूर्ण खर्च उचलला. मी त्यांची आभारी आहे.
अ, तुमच्या गावातील ग्रामस्थ अ, यांचा परवा दिवशी पुराच्या पाण्यामध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झाला आणि शासनाच्या वतीनं चोवीस तासाच्या आतमध्ये ती शासकीय मदत जाहीर झालेली आहे आणि मिळालेली देखील आहे.
हां.
अ, काय सांगाल आपण त्याबद्दल?
ही घटना दुर्दैवी झालेली आहे. कुटुंबाचा करता गेल्यामुळे त्यांचं कुटुंब उघड्यावरती पडले, कारण भूमिहीन आहे, गरीब कुटुंबातला आहे. त्याच्यामुळे काल आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरे साहेब आणि तालुक्याचे आमदार राजभाऊ राऊत आणि राणा पाटील यांनी त्यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेऊन त्यांच्या कुटुंबाची विचारपूस करून स्वतः कालच जाहीर केली मदत. आज सकाळी त्यांच्या अकाउंटला मदत पडलेली जमा झाली. त्याच्यामुळे मी गोडगाव ग्रामस्थाच्या वतीनं आणि त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं मी गोरे साहेबांचं आणि राजभाऊ राऊतांचं मी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी आज प्रशासन प्रशासन आणि कुठं तर आमचे आमदार राजभाऊ राऊत यांनी त्यांचा थोडासा दिलासा दिला आहे त्यांना, त्यांच्या कुटुंबाला. त्याच्याबद्दल आम्हाला कुठं तर जरा थोडासा आनंद वाटतो, कारण आनंद म्हणण्यापेक्षा हातभार लावला आहे, कारण त्या कुटुंबाची परिस्थिती नाही, कारण त्यांचं शिक्षणाचं आहे, त्यांच्या शिक्षणाच्या मुलीचा खर्च बार्शी तुळजापूर तालुक्याचे आमदार राणादादांनी स्वतः त्यांच्या मुलीचा खर्च शिक्षणाचा खर्च उचललेला आहे. त्याबद्दलही मी राणादादांचं मनपूर्वक आता आभार मानतो, कारण शासनानं चांगल्या पद्धतीची प्रत्येक शेतकऱ्यांना मदत द्यावी, कारण आता मयत झालेले आहेत रामेश्वर शिराळकर शिराळकर यांची सुद्धा ही हानी कुठं भरून निघणार नाही. त्याच्यामुळे मी शासनाला तुमच्या परिस्थितीमार्फत, पत्रकारांमार्फत आणि आमदार राजभवनच्या मार्फत विनंती करतो की त्यांचे दोन दोन मुलं आहेत, त्यांना कुठंतरी पूरग्रस्त म्हणून शासनाच्या सरळ सेवेमध्ये सरकारी नोकरीमध्ये एक समाविष्ट करावं, मी अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आणि गोडगाव ग्रामवासी वतीनं मी पालकमंत्री आदरणीय गोरे साहेब आणि आमदार राजभाऊ राऊत यांचे मी मनापासून आभार मानतो. विशेष म्हणजे काय वाटतं, काल जाहीर झाली ना सकाळी अकरा वाजता चार लाख रुपये अकाउंटला जमा झाले. त्याच्यामध्ये सरकार कुठं तर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आणि जनतेच्या बाबतीमध्ये तत्पर आहे ह्या मेसेजमधून दिसून येतं, एवढं बोलतो. या मदतीमध्ये सुद्धा प्रशासनाचे आपल्या तालुक्याचे तहसीलदार साहेब शेख साहेब, आपल्या वाड्या पोलीस स्टेशनचे कुंदन गावडे साहेब आणि आरोग्य विभागाच्या उपक्रम मॅडम यांनी सुद्धा प्रशासनामध्ये तात्कालीन अतिशय फास्ट सगळी प्रशासनाची कार्यपद्धती जबाबदारी स्वीकारून तात्काळ मदतीस हातभार लावला आहे. मी त्यांचाही मनपूर्वक मी एकदा धन्यवाद देतो त्यांना.